श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त श्री सिद्धेश्वर टर्मिनल अडत व्यापारी संघ आणि बिराजदार परिवार यांच्या वतीने दूध वाटप करण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त होमविधी प्रसंगी समस्त यात्रेकरता श्री सिद्धेश्वर टर्मिनल अडत व्यापारी संघ आणि बिराजदार परिवाराच्या वतीनं बिराजदार मेडिकल युनिक हॉस्पिटल समोर दूध वाटप करण्यात आलं. कैलासवासी बाबुराव अण्णा चाकोते यांनी सुरू केलेली परंपरा गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून कायम ठेवून बिराजदार मेडिकल इथं दुधाचं वाटप भक्तांकरता केलं जातं. या दूध वाटपाचं उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती महादेव बाबुराव चाकोते यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, राजशेखर बिराजदार, रेवणसिद्ध आवजे, वैजनाथ बिराजदार, पशुपती माशाळे, विश्वनाथ उंबरजे, प्रकाश बिराजदार, शिवराज उंबरजे, महेश ठेसे, शांतू बनसगोळे, चंदन त्रिशूल, रमेश पसारे आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी होमविधीसाठी नंदीध्वज मोठ्या थाटामाटानं येथून मार्गस्थ होत असतात. यामुळे इथं अनेक भाविक मोठ्या संख्येनं एकत्रित येतात. अशा प्रसंगी सर्व भक्तांना दुधाचं वाटप श्री सिद्धेश्वर टर्मिनल अडत व्यापारी संघ आणि बिराजदार परिवाराच्या वतीनं दरवर्षी केलं जातं.
Shri Siddheshwar terminal market yard social group व बिराजदार परिवाराच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील नंदीध्वजकांना प्रसाद या ठिकाणी वाटप करण्यात आला. विशेष म्हणजे पंचवीस ते तीस वर्षापासून उपक्रम सोशल ग्रुप मार्केट यार्ड आणि बिराजदार परिवाराच्या वतीने या ठिकाणी केला जातो. सर्वात प्रथम कैलासवासी बाबुराव चाकोते यांच्या शुभ हस्ते ह्या उपक्रम सुरुवात करण्यात आली. त्यानंतर आता कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय महादेवजी चाकोते यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी तीच परंपरा कायम स्वरूपात या ठिकाणी ठेवलेली आहे.